बीडमधून एक ब्रेकिंग न्यूज हाती लागली आहे. सरपंच Santosh Deshmukh यांना मारहाण झालेल्या हत्यारांचं weapon examination report Saam टीव्हीच्या हाती लागलेला आहे. 9 डिसेंबर 2024 रोजी सरपंच देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली. या दरम्यान चार विशेष हत्याराने Santosh Deshmukh यांना मारहाण झाली. कराड गँगने ही चार विशेष हत्यारं बनवली होती. या चार शस्त्रांची नावं अशी आहेत. पहिलं शस्त्र गॅस पाईप, दुसरं शस्त्र गाडीच्या क्लचचा वायरच्या धातूचा चाबूक आणि तिसरं शस्त्र आहे लाकडी बांबूची काठी आणि चौथं शस्त्र आहे लोखंडी पाईप. या चार विशेष हत्याराने सरपंच देशमुख यांना मारहाण झाली, ज्यात त्यांच्या अंगावर 150 जखमा आढळून आल्या. तपास यंत्रणेने काल्पनिक चित्र रेखाटून आरोप पत्रात ते सादर केला आहे. आरोपींनी यापूर्वीही इतर व्यक्तींना देखील याच हत्याराने मारहाण केल्याची देखील माहिती समोर येते आहे. शिवाय 3 डॉक्टरांच्या वैद्यकीय पथकाने दिलेल्या अहवालात याच हत्यारामुळे मारहाण झाल्यास मृत्यू होऊ शकतो असे नमूद केले आहे आणि याचीच गंभीरता दर्शवणारा weapon examination report हा आमच्या हाती लागलेला आहे.